शेतकऱ्यांसाठी कृषी न्यायालय आणि ऍग्रिकल्चर ऑफेन्स विंग स्थापन करा आमदार सुधीर मुनगंटीवार यांची विधानसभेत मागणी आमदार मुनगंटीवार यांनी शेतकऱ्यांची फसवणूक रोखण्यासाठी वेधलं लक्ष आमदार मुनगंटीवार यांच्या मागणीला मंत्री जयकुमार रावल यांनी दिलं सकारात्मक आश्वासन समाजातील अन्य घटकांसाठी विविध संरक्षण यंत्रणा अस्तित्वात असताना शेतकऱ्यांची आजही मोठ्या प्रमाणावर फसवणूक केली जाते ही स्थिती बदलण्यासाठी सरकारनं पाच कृषी न्यायालय तसेच अॅग्रिकल्चर ऑफेन्स विंग स्थापन करावी अशी मागणी राज्याचे माजी वने सांस्कृतिक कार्य व मत्स्य व्यवसाय मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी विधानसभेत केले आमदार मुनगंटीवार म्हणाले इकॉनॉमिक्स ऑफेन्स विंग श्रीमंतांसाठी आहे रेरा गृह खरेदीदारांसाठी आहे ग्राहक व कौटुंबिक न्यायालय नागरिकांसाठी आहे मग शेतकऱ्यांसाठी न्याय यंत्रणा असणं आवश्यक आहे त्यांच्या या प्रश्नाला सभागृहात मोठा प्रतिसाद मिळाला ते पुढे म्हणाले अनेक धान उत्पादक शेतकऱ्यांना खोट्या पावत्यांवरून फसवलं जात आहे खतवाटपात भ्रष्टाचार होतोय ज्या ठिकाणी तक्रारी जास्त आहेत तिथं कृषी न्यायालयाची सुरुवात पहिल्या टप्प्यात करा असं स्पष्ट सुचवलं या न्यायालयांमधून साठ दिवसात निकाल देणं बंधनकारक का असावं अशी आमदार मुनगंटीवार यांनी अपेक्षा व्यक्त केली या मुद्द्यावर उत्तर देताना पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी सुधीर भाऊनी शेतकऱ्यांसाठी खूप संवेदनशील मुद्दा मांडलाय माननीय मुख्यमंत्र्यांनी माननीय उपमुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करून यावर सकारात्मक निर्णय घेऊ असं आश्वासन यावेळी दिलं शेतकऱ्यांच्या हक्कासाठी नेहमीच न्याय मागणारा आवाज म्हणून आमदार सुधीर मुनगंटीवार यांचे ठाम आणि प्रभावी नेतृत्व पुन्हा एकदा सुधीर भाऊ शेवटचा महाराज माझा स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महाराज आजच्याही यादीमध्ये प्रश्न आहे आणि अध्यक्ष महाराज मी स्वतः अनुभव माझ्या मतदारसंघात खोट्या पावत्या देऊन धान उत्पादक शेतकऱ्यांना अध्यक्ष महाराज त्यांचा माग विकत घेतला दीड वर्ष संघर्ष करावा लागला माझा अपघात स्पेसिफिक मंत्री मोदयांना प्रश्न अनेक अनेकदा शेतकऱ्यांचे प्रश्न येतात अध्यक्ष महाराज कृषीप्रधान अर्थव्यवस्थेमध्ये मात्र शेतकरी सर्वात शेवटच्या पंक्तीमध्ये आहे आणि म्हणून आज एक चांगला निर्णय घ्यावा या दृष्टीने मी विनंती करतो आहे की आम्ही श्रीमंत लोकांना जर फसवण्यात आलं तर इकॉनॉमिकल ऑफेन्स विंग केली की ज्यामध्ये आर्थिक फसवणुकीला त्या व्यक्तीचं संरक्षण आर्थिक दृष्टिकोनातून व्हावं मी स्वतः पाच महिने मध्ये मंत्री असताना ग्राहकाच्या संरक्षणासाठी अध्यक्ष महाराज ग्राहक न्यायालय आपण कौटुंबिक न्यायालय केलंय सदनिकेमध्ये फसवणूक जागी तर रेहा के माझी स्पेसिफिक सरकारला विनंती आहे की बदलत्या परिस्थितीत लोक आता शेतकऱ्यांना फसवायला जागय अनेक अनेक केसेस पुढे येत आहे स्वतः मी लिंकेजच्या बाबतीमध्ये इतकं सरकारनी सांगितलं विनकेज सुरूच आहे म्हणजे एका कंपनीनी फक्त तीन लोकांना खत पुरवठा केला बाकीच्यांना कुणाला दिलं नाही मी पाच तारखेला जाऊन पोलीसमध्ये इसेन्शियल कम्युनिटी ऍक्टमध्ये रिपोर्ट देतो आहे त्याचं पुढे काही होईल याच्यावर माझा विश्वास नाही आहे पण मी माझ्या कामात चुकणार नाही तर माझे स्पेसिफिक दोन प्रश्न आहे एक डब्ल्यूच्या धर्तीवर ए ओ डब्ल्यू अग्रिकल्चर ऑफेन्स विंग सरकार करणार आहे का नंबर दोन जसं कौटुंबिक न्यायालय तसे कृषी न्यायालयाची सुरुवात प्रत्येक ठिकाणी करू नका पण ज्या ज्या जिल्ह्यामध्ये मागच्या वर्षी जास्तीत जास्त केसेस आल्या कमीत कमी महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यात पाच कृषी न्यायालय निर्माण करा ज्यामध्ये साठ दिवसात निर्णय देणं हे कंपल्सरी करा अनिवार्य करा आणि अनि त्यानंतर त्या, त्या कंपनीला किंवा शेतकऱ्याला पुढे जाता येणार नाही असा कायदा करा तर खरे आपण शेतकऱ्याच्या कष्टाचं अन्न ताटात खातो असतो म्हणून आज दोन घोषणा करता येईल का कृषी न्यायालय आणि एग्रिकल्चर ऑफेन्स विंग धन्यवाद अध्यक्ष महोदय ज्येष्ठ सदस्य सुधीर भाऊंनी अत्यंत संवेदनशील संवेदनशील मुद्दा मांडला अध्यक्ष महोदय आणि खऱ्या अर्थाने शेतकरी हा सामान्य माणूस असतो एक पन्नास हजार सत्तर हजार लाख रुपयाचा बिलसाठी तो कुठं कोर्टात जाईल कुठं सगळं करेल हा बराच खर्च होत असतो आणि म्हणून अत्यंत चांगला सुजाव दिला आहे राज्याच्या प्रमुखांशी दोघं उपमुख्यमंत्र्यांशी बोलून असं करता येईल याच्यासाठी सकारात्मक भूमिका घेण्यात येईल